नमस्कार शेतकरी बांधवांनो, कृषी मित्र विनय कोठावदे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज तारीख आहे 1 ऑगस्ट 2025. ऑगस्ट महिन्याचा पहिला दिवस आहे. मी आता आलेलो आहे नाशिक मार्केट येथे. आपण कव्हर करणार आहोत कोथिंबीरचे बाजारभाव, त्याच्याबरोबरच इतरही भाजीपाल्यांचे बाजारभाव. आशा करतो हा ऑगस्ट जो महिना आहे तो शेतकरी बांधवांसाठी चांगला जाईल, सर्व त्याला त्या कष्टाला चांगला दाम मिळेल. लिलाव चालू झालेला आहे इथे कोथिंबीरचा, बघू शकतो. आवक थोडीशी कमी आहे आज, कारण की भाव प्रचंड कमी होते काल. अक्षरशः 2 रुपये जुडीप्रमाणे कोथिंबीर विकली गेलेली आहे. आता बघूया आजचे काय बाजार भाव आहेत.
इकडचे इकडे.
मला काय भाव गेली? 1000 रुपये. कोणती व्हरायटी होती? अशोका. 1000 रुपये भाव गेलेली आहे. 10 रुपये जुडी, 10 रुपये जुडी. दादा, काय भाव गेली तुमची?
500 रुपये.
किती?
500.
500. कोणती व्हरायटी होती?
अशोकाची.
हा, अशोकाची.
अशोकाचे.
बघू एक.
अशोकाची 40 दिवसावाले.
बघू शकतो क्वालिटी.
क्वालिटी एकच नंबर आहे, पण आता काय मार्केट.
500 रुपये भाव गेलेला आहे. अजून भाव जाणून घेणार आहोत आपण. मेथी काय भाव गेली काका?
2800 रुपये.
2800 रुपये. हा, आणि कुठली आहे?
कणकोरी सिन्नर.
सिन्नर होणार आहे. 2800 रुपये मेथीचा भाव मिळालेला आहे आज. 2800. क्वालिटी बघू शकतो, चांगली क्वालिटी आहे. दादा, काय भाव गेली हो आज? भाव काय गेला?
700 रुपये.
हा, 700 रुपये.
700.
कोणती व्हरायटी? क्वालिटी बघू शकतो. कोणती व्हरायटी?
चायनाचे.
चायना. 700 रुपये गेलेली आहे.
सगळ्यात टॉपचं वक्कल आहे तेव्हा.
तुमची काय भाव गेली?
1300 रुपये गेले.
कोणती व्हरायटी?
कलर शिरस काही कलर शिरस.
ओके, 1300 रुपये भाव गेलेला आहे. चांगली 1.5 किलोच्या वर जुडी असेल आहे.
1.5 किलो.
1.5 किलोची जुडी आहे. 1300 रुपये भाव गेलेला आहे. चांगला माल आहे. मालक, काय भाव गेली हो तुमची कोथिंबीर? काय भाव गेली?
600 रुपये.
605 रुपये भाव गेली. कोणती क्वालिटी? कोणती? अशोका. 605 रुपये भाव गेलेली आहे. दादा, तुमची काय भाव गेली? काय आणलंय? काय भाव गेली?
काय 500 रुपये गेली. काय परवडत शेतकऱ्याला? काय परवडत शेतकऱ्याला सांगा बरं.
500 रुपये गेली. हा, बरं.
500 रुपये गेली. आम्ही फार संगमनेरवरून आलोय.
खर्च नाही फिटत, खर्च.
खर्च नाही भेटत आहे.
काय उपयोग काय त्याचा? व्यापार आहे काही नाही, काही नाही.
का बरं तुझे आले का मोठा पाव रुपये.
500 रुपये गेलेली दादांची. कोणत्या गावाहून आले दादा?
कणपुरी, सिन्नर तालुका.
सिन्नर तालुका. किती किलोमीटर इथून?
किती
काय?
किती किलोमीटर येईल?
50 किलोमीटर.
बापरे, भाडं किती लागलं?
भाडं घेतो गाडीवाला आमच्याकडून 2000 रुपये.
फक्त 500 रुपयाने विकली. हा, अवघड आहे. तुमचे गाव आहे दादा?
आम्ही आलो सोनोशीवरून.
हां.
660 रुपये गेले.
660 रुपये भाव गेलेला आहे.
हो, परवडत.
कोणती व्हरायटी? कोणती व्हरायटी?
हीच आपली.
व्हरायटी रामशेज. 660 रुपये भाव गेलेला आहे. सो हे होते कोथिंबीरचे बाजार भाव.
हां.
शेपू काय भाव गेले भाऊ? शेपू शेपू 1350 रुपये भाव गेलेली आहे. 1350 रुपये. क्वालिटी बघू शकतो. 1350 रुपये भाव शेपूला मिळालेला आहे. आता आल्याचा भाव बघूया आपण, काय भाव गेलेले आले. काय भाव गेलं? 51 रुपये किलो. 51 रुपये किलो आले गेलेले आहे दादांचं. क्वालिटी बघू शकतो. तो शेतकरी बांधवांनो, आशा करतो तुम्हाला आज बाजारभाव काय होते ते समजले असतील. जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचवत जा, जेणेकरून सर्वांना बाजारभाव जे आहेत ते ते अपडेट मिळतील. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन मिळतील. धन्यवाद.